नमस्कार, जय हिंद. मी ॲडव्होकेट सागर पाटील. आपण मध्यंतरी एक असा विषय घेतला होता की सोलापूर I T I मध्ये सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी जे मशीन्स आलेले आहेत त्याचा वापर होत नव्हता. जो काही फंड त्या I T आयला मिळाला होता, आंतरराष्ट्रीय स्तरावरून असेल, राष्ट्रीय स्तरावरून असेल, त्या फंडचा देखील कुठल्याही प्रकारचा वापर विद्यार्थ्यांसाठी केला गेला नव्हता. त्या बाबतीत आपण बघितलं होतं की आम आदमी पार्टीचे शिक्षक संघटनेचे अध्यक्ष ते दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस पासून पावसामध्ये यांचं सध्या आंदोलन चालू आहे. आपण समजून घेऊ शकता की बारा तेरा दिवस आपलं घराचा कुठलाही विचार न करता ते कंटिन्यू I T आयच्या बाहेर आंदोलनाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी समजून घेऊया. मी आपला वेळ ना जास्त घेता, त्यांच्याशी समजून घेऊया की सध्याची परिस्थिती काय आहे. आपण आपलं नाव आणि या आंदोलनाची थोडीशी पार्श्वभूमी सांगा.
अ, मी आम आदमी पार्टी शिक्षक आघाडीचा अध्यक्ष बसवराज कारस्कर आहे.
किती दिवस झाले आपलं आंदोलन चालू आहे?
आता आंदोलन चालू होऊन आता साधारणतः अठरा वीस दिवस होत आले आता.
बर, ह्याच्यामध्ये काय प्रशासनाकडनं तुमची दखल घेतली गेली?
हा,
तुमच्याकडे कोणी आलं?
नाही, फक्त आले होते D O आणि प्राचार्य साहेब, आ- उपप्राचार्य आले होते.
हा,
फक्त कसं आहे, त्यांचं फक्त आश्वासन झालेलं आहे. या, तरी बोलतात की चाळीस मशीन चालू झाले, ते आतमध्ये आहे. आम्ही तर अजून जाऊन बघितलं नाही काय नाही, पण कौतुकास्पद आहे की बारा दिवसात त्यांनी चाळीस मशीन चालू केले, तर पाच वर्षामध्ये काय केले गेले नाहीत? म्हणजे बसून राहिले हे
म्हणजे आपण आपण उपोषण चालू केल्यानंतर ह्या I T I मधल्या चाळीस मशीन चालू झाल्या असं आपलं म्हणणं आहे, जे बंद होत्या पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून. हो, बंद होते आणि पोरांना काम मिळत नव्हतं.
बर, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी काम. आपल्या ह्यातल्या प्रमुख मागण्या काय काय आहेत आणि काय आहे हे थोडक्यात परत एकदा सांगा आपण.
प्रमुख मागण्या पहिली एक आहे, जे चौदा सत्तावन्न भरती झालेली आहे काय ते त्या लोकांना शिकवता येत नाही. तर आमची एक पहिली मागणी हे आहे की त्यांना जर येत असेल तर आमच्या आम आदमी पार्टी समोर ऑन कॅमेरा समोर त्यांचे प्रॅक्टिकल सगळ्यांचे घेण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आणि त्यांचं करिअर चांगलं घडायला पाहिजे, एक आमच्या मनापासून इच्छा आहे. दुसरी, जे मशिनरी बंद आहेत ऐंशी टक्के, आता साहेब लोक सांगतात की चाळीस मशीन झाले बारा दिवसात, तर मला एकच त्या प्रशासनाला आणि त्या का- कर्मचाऱ्यांना विचारायचं आहे, बारा दिवसात जर चाळीस मशीन चालू होत असेल तर पाच वर्षामध्ये काय केले याने? आणि जे कोणी मेंटेनन्सला इथं जबाबदार होते तीन व्यक्ती, जर त्यांनी केले नाहीत तर त्यांचे प्रशासकीय त्यांना निलंबित करावे आणि त्यांचं पाच वर्षापासूनचं वेतन जे आहे ते शासन जमा व्हायला पाहिजे. संबंधित जे कोणी आहे त्याला निदेशक असो किंवा गट निदेशक असो, उपप्राचार्य जे कोणी मागच्या वेळेस होते, प्राचार्य होते, तर त्यांनी सरळ त्यांनी निलंबित करावे आणि त्यांचे सगळं त्यांनी काम केले नाहीत. आज आपण काम करतो म्हणून आपला पगार मिळतो, तर हे काम केले हे सिद्ध झालेलं आहे, तर सरळ त्यांचं जे काही वेतन आहे ते शासन जमा व्हायला पाहिजे.
आणि या I T I मध्ये तुमची अजून एक मागणी अशी होती, जी आपण गेल्या वेळेस तुमच्याशी चर्चा केली होती, की I T आयला काही आंतरराष्ट्रीय स्तरावरून फंड आले होते, मशीन्स आले होते, वर्ल्ड बँकेकडून मशीन्स आले होते, त्याचा वापर होत नव्हता.
हो, वर्ल्ड बँक कडून मिळालेलं आहे. हो,
तो वापर चालू झालाय का? ते
नाही नाही अजूनपर्यंत काय कळालं नाही आहे अजूनपर्यंत. आता आजपासून काहीतरी आयडिया चालू झालेला आहे. पण आज जे आपण होता त्यावेळेस सहकार केला की आता मला एक आशा आहे की कुठेतरी चालू होईल ही अपेक्षा आहे. पण खऱ्या अर्थाने आता आतमध्ये गेल्यावरतीच आपल्याला कळेल ग्राउंड लेवलला की काय चालू आहे किंवा नाही आहे. टूल्स घेऊ लागलेत, मटेरियल आलंय नाही आलंय. आता जरी आश्वासन कागदावर फक्त दिलेत की आम्ही मागून घेऊ, करून घेऊ, असं करू, पण अद्यापपर्यंत दिसत नाही. आता पण स्टाफ जे आहे ते पण रात रोज कधी पण जातात, कधी पण येतात, इथं बसून सुद्धा.
आपण मला फक्त सोलापुरातील आणि I T I संबंधातील जेवढे लोक आहेत त्यांना एक विनंती करायचं आहे की आपले सगळ्यांचे गरीब सर्वसामान्य घरातले जे विद्यार्थी आहेत त्या ह्या I T I मध्ये शिकायला येतात. अपेक्षा एक असते की ह्यांना चांगलं प्रशिक्षण मिळेल आणि हे आपल्या आयुष्यात काहीतरी करू शकतील. जर सरकारकडे येणारा फंड आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून वर्ल्ड बँकेकडून येणारा फंड ह्याचा वापर जर व्यवस्थित होत नसेल तर सरकारला कुठंतरी लवकरात लवकर जाग आली पाहिजे. आणि खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे की सोलापुरातलं प्रशासन असेल, कलेक्टर कार्यालय असेल, ह्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्यांना असं वाटत नाही की यांच्याशी येऊन हे जे पावसामध्ये गेल्या पंधरा सोळा दिवसापासून उपोषण करतायत, तिथं आंदोलन चालू आहे, त्याच्या बाबतीत कुठलीही दखल घेतली जात नाही. जे खरीच लाजीरवाणी गोष्ट आहे. आज भारताच्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि शिवछत्रपतींना साक्षी मानून मी त्यांच्या चरणीच असं वंदन करतो की ह्या प्रशासनाला, ह्या शासनाला कुठंतरी अक्कल आली पाहिजे आणि हे जे आंदोलन चालू आहे ह्याची दखल घेऊन ह्यांच्या लवकरात लवकर मागण्या मान्य झाल्या पाहिजे. मी सर्व सोलापूरकरांना आणि हे व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना विनंती करतो की आपलेच काही भाऊबंद इथं आंदोलन करत आहेत, ह्याची आपण कृपया आपण ह्यांना एक सहभाग करू शकतो. या पडत्या पावसामध्ये जरी आपण त्यांना इथं येऊन सहकार्य करू शकत नसाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, हा मेसेज पोहोचवा आणि एक शासनाला एक मेसेज जाऊ द्या की तुमचा अन्याय आता लोक सहन करणार नाहीत. जर तुम्ही अशी अशा पद्धतीची वागणूक करणार असाल तर लोक ह्याच्या विरोधात पेटून उठतील, हीच अपेक्षा ठेवतो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा ही विनंती. धन्यवाद.